मौजे आव्हाणी, तालुका धरणगाव येथे आज दिनांक 24/11/2025 रोजी आव्हाणी ते भोकणी दरम्यान अवैध माती मिश्रित वाळू साठा अंदाजे 10 ते 15 ब्रास आढळून आला. सदर साठा मोठ्या प्रमाणात माती असल्याने घरकुल लाभार्थ्यांना वाटप करण्यासाठी योग्य नसल्याने गावातील लोकप्रतिनिधी व नागरिक यांच्या समक्ष नष्ट करण्यात आलाय. अवैध रेती उत्खनन व वाहतूक होऊ नये यासाठी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यासाठी धरणगाव तालुक्यातील आव्हाणी, भोकणी व बांभोरी येथे स्वतंत्र बैठे पथक नियुक्त करण्यात आले आहेत. सदर कारवाईमध्ये आव्हाणी ग्राम महसूल अधिकारी श्री राकेश पाटील, मंडळ अधिकारी श्री अविनाश पाटील तसेच पाळधी मंडळ अधिकारी अमोल पाटील आणि बांभोरी प्रचार ग्राम महसूल अधिकारी मनोहर बाविस्कर उपस्थित होते. सदर कारवाई ही महेंद्र सूर्यवंशी, तहसीलदार धरणगाव यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आली.